नमस्कार. लोकप्रिय अभिनेता, निर्माता, निर्देशक, पटकथाकार, संकलक आणि हिंदी सिनेमाच्या गोल्डन इरामध्ये प्रभावी काम कर कामगिरी बजावणारा असा अभिनेता मनोजकुमार यांचं चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं. त्यांना आपण स्वरांजलीचे एपिसोड सादर करीत आहोत त्यांच्या आठवणीसाठी. तर कालच्या पहिला भाग आपण ऐकला. दुसऱ्या भागामध्ये मनोज कुमार यांच्या साठच्या दशकातील सिनेमा आणि त्याच्यातील गाण्याच्या आठवणी आपण करणार आहोत. आज सुरुवात करूया एकोणीसशे बासष्ट. त्याच्या आधी कालच्या एपिसोडमध्ये बनारसी ठग या सिनेमातील युगलगीताचा उल्लेख केला होता, मुकेश आणि सुमन कल्याणपूर यांच्या आवाजातल्या. संगीतकार इक्बाल कुरेशी. एक बात पूछता हूँ, एक बात पूछता हूँ, गर तुम बुरा न मानो ना, एक बात पूछता हूँ. हे हुम हुंकार आणि नाचा ना सुमन कल्याणपूर यांच्या आवाजातला आहे. एक बात पूछता हूँ, गर तुम बुरा न मानो ना, गर तुम बुरा न मानो ना, एक बात पूछता हूँ. तर असं मनोज कुमारांचे पन्नासच्या दशकातील वाटचाल पुढे एकोणीसशे बासष्टपासून सुरू करूया. चित्रपट होता अपना बना के देखो. नायिका होती आशा पारेख, संगीतकार रवी आणि यातली रफी साहेबांची गाणी गाजली. हम प्यार तुम्हें करते हैं, हमें अपना बना कर देखो, हम प्यार तुम्हें करते हैं, हमें अपना बना कर देखो. आशा भोसले आणि रफी साहेबांचे हे युगलगीत होतं. एकोणीसशे बासष्ट सालचाच एक सिनेमा होता डॉक्टर विद्या. मनोज कुमारची नायिका होती वैजयंतीमाला आणि संगीतकार होते सचिन देव बर्मन. यातील शास्त्रीय रागदारीची सगळी गाणी गाजली. यात मुकेश आवाजातलं हे गाणं पडद्यावर मनोज कुमार गातात. ऐ दिले आवारा चल, ऐ दिले आवारा चल, फिर वही दोबारा चल, प्यार ने दीदार का वादा किया है, ओ ऐ दिले आवारा चल.
यानंतर नकली नवाब हा सिनेमा होता, याच्यात त्यांची नायिका होती शकीला. एकोणीसशे बासष्ट बासष्ट सालचा एक पारिवारिक चित्रपट जेमिनी प्रॉडक्शनचा गृहस्थी, संगीतकार होते रवी आणि यात मनोज कुमारची नायिका होती राजश्री. यात मनोज कुमार राजश्री समवेत अशोक कुमार आणि निरूपा राय, शुभा खोटे, एक मेहमूद हे पण कलाकार होते. तर गृहस्थीमधलं लता मंगेशकर आणि मोहम्मद रफी यांच्या आवाजातले गाणं लोकप्रिय झालं होतं. लता मंगेशकरच्या आवाजातलं गाणं लोकप्रिय झालं होतं. हे आहे जान तेरी नजरों ने क्या कर दिया, अपना बनाने वाले तेरा शुक्रिया, तूने मोहब्बत से मेरा दिल भर दिया, अपना बनाने वाले तेरा शुक्रिया, जान तेरी नजरों ने क्या कर दिया, अपना बनाने वाले तेरा शुक्रिया. साठच्या दशकामध्ये म मद्रासी सिनेमा किंवा दाक्षिणात्य सिनेमा जे यायचे, Gemini production, A V M यांच्या सिनेमातले गाणे वृंदावन गार्डनमधले असायचे. हे गृहस्थीमधलं राजश्री आणि मनोज कुमारवर चित्रित झालेलं गाणंसुद्धा वृंदावन गार्डनमधलं शूटिंग आहे. यानंतरचा एक आहे राजश्रीच नायिका असलेला घर बसा के देखो. यामध्ये संगीतकार चित्रगुप्त होते घर बसा के देखोचे आणि यातलंही महेंद्र कपूर आणि लता मंगेशकर यांचं युगलगीत लोकप्रिय झालं होतं. तुमने हसी ही हसी में क्यों दिल चुराया जवाब दो, तुमने हसी ही हसी में क्यों दिल चुराया जवाब दो. आणि एकोणीसशे त्रेसष्ट सालचा शंकर जयकिशनच्या संगीताने लोकप्रिय झालेला मनोज कुमार माला सिन्हा यांचा पिक्चर होता अपने हुए पराये. या यामध्ये मनोज कुमार, माला सिन्हा आणि शशिकला हा लव ट्रायंगल असलेला पिक्चर गाण्यामुळं खूप गाजला. अपने हुए परायेमधले सगळेच गाणे खूप गाजले होते. त्याच्यामध्ये हे गाणं आहे मनोज कुमार आणि शशिकला यांच्यावर चित्रित झालेलं, गायक सुबीर सेन आणि लता मंगेशकर. गगन के चंदा न पूछ हमसे, कहाँ हूँ मैं दिल मेरा कहाँ है, गगन के चंदा न पूछ हमसे, कहाँ हूँ मैं और दिल कहाँ है, गगन के चंदा.
एकोणीसशे चौसष्टचाच फुलो की सेज हा सिनेमा आला होता. यात वैजयंतीमाला जी नायिका होती आणि दाक्षिणात्य संगीतकार आदिनारायणराव ज्यांनी सुवर्णसुंदरीचे संगीतकार होते त्यांचंच संगीत या चित्रपटाला होतं. यानंतरचा एकोणीसशे चौसष्टला आलेला बेदाग, मनोज कुमारची नायिका होती नंदा, संगीतकार हो रोशन आणि यातलं लता मंगेशकर, मोहम्मद रफी यांचं युगलगीत मैंने जाने वफा तुमसे मोहब्बत की है, तुमने एक दर्द मुझे दे के कयामत की है, मैंने जाने वफा तुमसे. आणि एक सस्पेन्स पिक्चर आला होता मनोज कुमारचा एकोणीसशे पासष्ट सालला, ज्याचं नाव पूनम की रात. संगीतकार होते सलील चौधरी आणि याची नायिका नवोदित अभिनेत्री कुमुद शुगानी मनोज कुमारची नायिका होती. असं हे साठच्या दशकातला मनोज कुमारांच्या वाटचालीचा हा दुसरा एपिसोड आपण त्यांच्या गाण्याची आठवण केली आणि मनोज कुमार यांना ही स्वरांजली अर्पण केली आहे. मित्रांनो, मनोज कुमारांना अनेक राष्ट्रीय मान सन्मान मिळाले. त्यामध्ये एकोणीसशे ब्याण्णवला त्यांना भारत सरकारने पद्मश्रीने गौरव केला आणि एकोणीसशे अडुसष्ट त्याआधी राष्ट्रीय पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा चित्रपट होता मनोज कुमार यांनी निर्मित दिग्दर्शित केलेला ऑल टाईम सुपरहिट उपकार. तसंच दोन हजार पंधरामध्ये मनोज कुमार यांना राष्ट्रपती त्यावेळेसचे प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते दादासाहेब फाळके अवॉर्डाने गौरवण्यात आलेलं होतं. शिवाय दोन हजार आठमध्ये मनोज कुमार यांना किशोर कुमार अवॉर्डचा बहुमान मिळाला. दोन हजार दहाला राज कपूर अवॉर्ड त्यांना मिळालं आणि एकोणीसशे नव्याण्णव साली फिल्मफेअरचा लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड हा सन्मान मनोज कुमार यांना प्राप्त झाला, त्यांचा गौरव करण्यात आला. मनोज कुमारांना एकूण सात फिल्मफेअर अवॉर्ड्स मिळालेले आहेत. त्याचे उल्लेख पुढच्या एपिसोडमध्ये आपण नक्कीच करणार आहोत. आणि आठ वेळा त्यांचं विविध कॅटेगरीमध्ये फिल्मफेअर पुरस्कारासाठी नॉमिनेशन झालेलं आहे. असा बहुआयामी अभिनेता व्यक्तिमत्व मनोज कुमार यांना दुसऱ्या भागात आपण ही स्वरांजली अर्पण केली. उद्याच्या भागात अजून त्यांच्या काही लोकप्रिय आणि सुपरहिट चित्रपटांचे आणि गाण्याच्या आठवणी आपण करणार आहोत. आजचा एपिसोड कसा वाटला? अभिप्राय जरूर द्या. नमस्कार.